छत्तीसगडमधील विजापूरमध्ये बारा नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आलाय. विजापूरमध्ये सुरक्षा दलाचे जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली. सुरक्षा दलाच्या जवानांनी बारा नक्षलवाद्यांना ठार केलंय. चकमकीत सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद झालेत तर दोन जखमी आहेत. विजापूरच्या राष्ट्रीय उद्यान परिसरात चकमक झाली आणि शोध मोहीम या ठिकाणी सुरूच आहे.
देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा यांनी मागच्या काळात घोषित केलं की नक्षलवादाशी आमची अंतिम लढाई सुरू झालेली आहे. आपल्याला कल्पना आहे की Gadchiroli मध्ये आपण मोठ्या प्रमाणात नक्षलवादी न्यूट्रलाइज केले आणि त्याचा परिणाम असा आहे की जवळपास त्यांचं मेजर केडर हे सरेंडर झालेलं आहे. तसंच आता छत्तीसगडमध्ये सुरू आहे, तसंच आता झारखंड आणि ओडिसामध्ये देखील चालू आहे.